ही खीर बघा ना, मस्त अशी मऊसूत झाली की नाही. ही आहे गव्हाची खीर, पण तुम्हाला एकही गव्हाचा दाणा इथे दिसत नाही, इतकी मऊसूत ही खीर होते. तर कशी करायची ते आज मी दाखवते, चला. नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. ही गव्हाची खीर आहे की नाही, मला काय झालं होतं, मी या मागच्या वेळेलाही गव्हाची खीर चॅनलवर आहे, तर मला एक कमेंट आली होती आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की गव्हाची खीर करताना गहू एकजीव होत नाही किंवा गहू तसेच खीरमध्ये दिसतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवते. गहू अजिबात दिसत नाही. तर केलं आहे काय मी, हे गहू जे आहेत की नाही, हे गहू मी रात्रभर भिजत घातले होते. तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर आदल्या दिवशी रात्रीच गहू भिजत घालायचे आणि अगदी बघा, बघू शकता मऊसूत असे हे गहू भिजले पाहिजेत. अख्खे गहू जर तुम्ही कुकरला लावले तर ते शिजणारच नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, रात्रभर भिजत घालायचं किंवा रात्री करणार असाल तर सकाळी घातले तरी चालेल. अगदी 7 ते 8 तास हे गहू भिजत घालायला पाहिजेत, तरच हे गहू मऊसूत शिजतात आणि भिजतात आहे सुरुवातीला. तर इथे हे बघा, बघू शकता मी खपली गहू घेतलेले आहेत. हे खपली गहू वेगळे बाजारात मिळतात, हे मी गावावरून आणलेले आहेत, पण तसेही तुमच्याकडे मिळत असतील तर अगदी आवर्जून घ्या किंवा तुम्ही साधे वापरले तरीही चालेल. पण हे जी गहू आहेत की नाही, या गव्हाची खीर अगदी मस्त मौसूद होते आणि चवीलाही खूप छान लागते. तर रात्रभर भिजत घातली होती आणि याला मी कुकरला लावून अगदी 8 ते 9 शिट्ट्या करून घेणार आहे. एकदम मौसूद शिजण्यासाठी हे बघा, बघू शकता 8 ते 9 शिट्ट्या केल्या आणि आता याच्यामध्ये हे गहू दिसत आहेत. हे मी मान्य करते की हे गहू दिसत आहेत, पण गहू बघा तुम्ही बघू शकता अगदी मौसूद शिजले. हे बघा, अगदी मौसूद शिजलेत की नाही बघू शकता. तर अशा पद्धतीने शिजले पाहिजेत. काय करायचं, 5 ते 6 शिट्ट्या करायच्या आणि गॅस कमी करून अगदी 10 ते 15 मिनटं तुम्ही कुकर तसाच ठेवा. शिट्टी अजिबात करायची गरज नाही. 5 ते 6 झाल्या की गॅस कमी करायचा आणि एक 10-15 मिनटं तसंच गॅसवर याला कुकर ठेवायचा आणि असं मऊसूत शिजवून घ्यायचं. आता हा मऊसूत शिजल्यानंतर काय करायचं, चमच्याने असं घोटून घ्या किंवा तुमच्याकडे रवी असेल त्याने घोटून घ्या किंवा खलबत्त्याचा ठोंबा असतो की नाही, उकळीचा खलबत्त्याचा ठोंबा असतो, त्याने असं छान मऊसूत करून घ्यायचं आहे. तुम्ही असं शिजल्याबरोबर लगेच तुम्ही त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, कारण गूळ एक लगेच घातला की दाणा जो आहे तो फुटत नाही. हे बघा, एकदम मऊसूत करून घेतलं मी, चमच्यानेच करून घेतलं, कारण मला तसं सवय आहे करायची. त्यामुळे तुम्हाला जर तसं वाटत असेल अवघड तर तुम्ही खलबत्त्याचा ठोंबा असतो, रवी असतो, त्यांनी मऊसूत करून घ्यायची. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेत, जे तुमच्या आवडीचे असतील ते घ्या. अगदीच काही मी इथे घेतले तसे घ्यायची गरज नाही, फक्त बदाम घेतला तरी चालेल किंवा इथे काजू बदाम पिस्ता घेतलेले आहेत. आणि इथे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले. एक वाटीभर गहू होते, तर त्यासाठी मी एक अर्धा लिटर दूध घेतले. बघू शकता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, अगदी वरपर्यंत टोपापर्यंत होतं. तर मी जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाले हे दूध उकळत ठेवले आणि छान आटून आले. आता खीर बनवायला घ्यायची आहे. ही सगळी तयारी आधी करून घ्यायची आणि मग खीर बनवायला घ्यायची. तर कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घातलं. आता तूप जे आहे ते गरम थोडंसं पातळ होऊ द्यायचं आहे आणि मग हे जे सुकामेवा आहे की नाही तो त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. मनुके थोडेसे घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता आहे, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. तुम्हाला अगदीच आवडत नसेल तर फक्त तुम्ही चारोळी घातली तरीही चालण्यासारखं आहे, कारण वयस्कर मंडळींना खायचं असेल तर हे चावलं जात नाही ड्रायफ्रूट्स, तर तुम्ही नुसती चारोळी घाला तरी खूप छान लागतं. आता याच्यामध्ये तुम्ही खसखसही वापरू शकता बरं का. हे तूप टाकताना आधी खसखस छान भाजून घ्यायची आणि मग ड्रायफ्रूट्स घालायची. मी थोडंसं इथे विसरले, तर खसखसही छान लागते. आता ड्रायफ्रूट्स सगळे छान परतून घेतले. हे बघा, बघू शकता खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आणि आता यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरंच घाला तुम्ही, अगदी चव छान लागते त्याची. याच्यामध्ये गूळ घातलेला आहे आपण, त्यामुळे ओल्या खोबऱ्याची एक वेगळी चव येते. तुम्हाला आवडत नसेल किंवा ओलं खोबरं घरात नसेल अवेलेबल, हरकत नाही, सुकं खोबरं असेल ते वापरलं.
आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण मगाशी घोटून घेतलेलं गहू होते की नाही, शिजवलेली खीर आहे ती घालून घ्यायची आणि मस्त अशी मिक्स करत राहायची. पूर्वी कसं होतं, गावच्या ठिकाणी चुलीवर ही खीर शिजवली जायची, अगदी दिवसभर ही शिजली जायची चुलीवर आणि मग अशी मऊसूत व्हायची. पण ते कितीही मऊ झाली तरी त्याला घोटून घ्यावंच लागतं, मिक्स करावी लागते. जर मला कमेंट केलेले ते ताई बघत असतील तर ताईसाहेब बघा, तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही हे केली की नाही, तुमची खीर जी आहे एकजीव होणार, अजिबात गहू वेगळे राहणार नाहीत. तर अशा पद्धतीने करायची, म्हणजे खूप छान अशी ही खीर होते. आता याच्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मी गूळही घातला आणि मिक्स करून घेतलं. तर गोडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करा. आणि आता याच्यामध्ये जे आटवून घेतलेलं दूध आहे की नाही ते दूध घालायचं. तर इथे मी अगदी 5 ते 7 जणांसाठी करते, त्यामुळं अर्धा लिटर दूध घेतलं आहे मी. आणि एक मोठी वाटी भरून गहू होते, शिजवून चांगलं जास्त झालं होतं, तर अगदी कढई भरून हे खीर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता दूध घातलं आणि दूध छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घालत असताना गॅस बंद करा किंवा मंद ठेवा, अगदी बंद केला तरीही चालेल, कारण आपण गूळ घातला आहे त्यामुळं दूध घालताना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं हे उकळू द्यायचं नाही. खाली उकळत असताना वरून दूध घालायचं नाही, थोडंसं बंद करायचा किंवा मग गॅस अगदी मंद ठेवा आणि मग तुम्ही दूध घाला. त्यामुळे कसं होईल, अजिबात फुटणार नाही तुमची खीर. नाहीतर गूळ घातलेला असतो, त्यामुळे जर खालून उकळत असेल, खालून मोठा जाळा असेल तर दूध खीर फाटते. तर आता मला थोडंसं गूळ कमी वाटला म्हणून अगदी एक 2-3 चमचे मी साखरही घातली आहे त्याच्यामध्ये. तुम्ही गूळही नंतर घालू शकता, कारण मी दूध घातलं आहे आणि त्याच्यावरून पुन्हा आता गूळ नंतर घालू शकत नाही, म्हणून मी साखर घातलेली आहे. तर थोडासा कमी पडत होता मला, अगदी थोडंसं कमी वाटलं मला म्हणून साखर घातली. एकजीव करून झाले बघू शकता आणि मस्त अशी आपली खीर तयार झाली. अगदी मऊसूत झालेली आहे खीर. तुम्हाला जर ही सकाळी करायची असेल तर रात्री हमखास रात्रीच तुम्ही हे खीर गहू भिजत घाला. छान गार्निशिंग करण्यासाठी इथे माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्या वापरते मी. तर असेल नसेल काहीच हरकत नाही, चांगलं खूप छान असं दिसावं म्हणून हे मी व्हिडिओमध्ये बघावं, तुम्ही छान तुम्हाला दिसावं म्हणून मी केलं आहे. त्याची काही चव वेगळी जास्त काही लागत नाही, त्यासाठी अगदी शोभीकरण म्हणून. आणि तसंही बाप्पासाठी खीर केली आहे मी. गणपती ज्या दिवशी आले की नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी केले, पण मला एडिटिंग करता आलं नाही किंवा व्हॉइस ओव्हर करता आलं नाही, त्यामुळे मी आज तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता याच्यामध्ये वेलची, सुंठ, जायफळ घातलेली पूड करून ठेवलेली असते. ही नेहमीची माझी तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली असेल, तर तशी ती घातली. आणि आता गॅस कंप्लीट बंद केला. दूध घातल्यानंतर पुन्हा उकळायचं नाही. दूध घालायच्या आधी गूळ मिक्स करून घ्यायचा आणि मग दूध घालायचं. आणि बघू शकता मस्त अशी मऊसूत ही खीर तयार झाली. अगदी वयस्कर मंडळींना, लहान मुलांना, अगदी बाळ असतं की नाही त्या बाळांनासुद्धा ही खीर खाता येईल. आणि बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये गहू, अख्खा गहू अजिबात दिसत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. खपली गहू नाही मिळाले, साध्या गव्हाची सुद्धा ही खीर अशी होते. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.